M B P Katta मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र बाजारपेठेच्या सर्व सभासदांसाठी फ्री वन डे पिकनिक दिली जाते. आज हे पिकनिक आनंद रिसोर्ट मध्ये ठेवली आहे. तुम्ही पाहू शकता की पिकनिकसाठी सभासदांची किती गर्दी दिसते. महाराष्ट्र बाजारपेठ असे नवीन उपक्रम आपल्या सभासदांसाठी राबवत असतात. आज आपण पाहू विरार स्टेशन ते आनंद रिसोर्ट पर्यंतच्या आजच्या हा महाराष्ट्र बाजारपेठेच्या महिला सभासदांचा पिकनिक प्रवास.
मराठी बोलू की हिंदी बोलू?
मराठी बोला, इंग्लिश बोला, हिंदी बोलू नका. इंग्लिश आणि मराठी.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. मला हे सांगा, तुम्हाला इकडे येऊन कसं वाटलं?
खूप छान वाटलं, छान अरेंजमेंट होती. अ, सगळ्या स्त्रियांनी खूप आनंद घेतला. बहुतांशी लोक पाण्यामध्ये होते, पाण्यामध्ये खूप मजा करत होते. अ, दुपारचं जेवण चिकन होतं, त्याच्यावर सगळ्यांनी ताव मारला. अ, फक्त एक फीडबॅक द्यायचा होता की चेंजिंग रूम, स्त्रिया खूप नाजूक असतात आणि त्यांना चेंजिंग रूमची काहीतरी व्यवस्था करावी, निदान त्यांच्या टीम लीडरने व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून पुढील महिला वर्गाला वर्गाला प्रोत्साहन मिळेल येण्यासाठी. आणि काही काही स्त्रियांनी ह्याच्यामधून खूप शिकले आहेत, त्यांना बिझनेस करण्याचं प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्यामुळे we are looking forward to the business.
Anand resort खूपच छान आहे. आम्ही खूप मजा केली. आज फक्त महिलांचाच हे होतं, त्यामुळे खूप मजा आली. जेवण वगैरे खूपच सुंदर आहे आणि पुन्हा यावंसं वाटेल आम्हाला. पुन्हा भेट देऊच आम्ही नक्कीच. Okay, thank you.
यहाँ पर आके आपको कैसा लगा?
बहुत ज़्यादा अच्छा, बहुत ज़्यादा, बहुत औसम।
अच्छा लगा? एंजॉय किया? खाना खाया?
यस यस, हंड्रेड परसेंट सब अच्छा, बहुत अच्छा।
पक्का? हंड्रेड परसेंट. आपने प्रोग्राम अटेंड किया था?
हाँ,
आपको प्रोग्राम कैसा लगा, उसके बारे में कुछ बोलना चाहोगे?
सब सब अच्छा था। इनफैक्ट मुझे तो ये जो है ना बहुत अच्छा लगता है, उनके जो आइडियाज है वो सब सब मतलब प्रॉपर है, बहुत अच्छा लगता
आप नेक्स्ट टाइम उनके पार्टिसिपेट पार्टिसिपेट करेंगे उनके साथ प्रोग्राम में?
है। Obviously obviously.
इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं, काय सांगणार?
मला खूप छान वाटलं आणि खरोखर एक भावाने आम्हाला खूप चांगली ही खुशी दिली आहे, कारण की घरातून आम्हाला तर टाईम मिळत नाही असं बाहेर यायला, पण क बारा बाजारपेठमध्ये आल्यापासून खूप छान वाटते आम्हाला. आम्हाला स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण झाले असं वाटतं, काहीतरी आम्ही करतोय आणि खूप छान वाटलं आम्हाला, खूप आवडले बाजारपेठमध्ये.
आज एन्जॉय केला तुम्ही पुरं?
फुल फुल एन्जॉय केलं आज खूप.
पाण्यात खेळले की नाही?
<laughs> हम्म.
अच्छा.
आणि खूप मजा आली आणि माझी टीम पूर्ण आज इथे संगतीच आहे आम्ही आणि आम्हाला खूप मजा आली आणि आम्ही खरोखर बाजारपेठेचा धन्यवाद करतो की त्यांनी एवढा चांगला हा कार्यक्रम राबवला आहे.
आज सगळ्या मोठ्या लेडीज सगळे लहान लेकरं झाल्यासारखे करतात, पाण्यात खेळत आहे उड्या मारून.
हो हो बराबर, एकदम बराबर. सगळ्यांनी आज लहानपणचं परत त्यांचं ना लहानपण त्यांनी परत आज वागून घेतलेले.
वडापाव कसा आहे?
एकदम छान आहे, छान आहे, छान आहे.
प्रोग्राम कसा झाला इकडे?
एन्जॉय केला.
पाण्यात खेळली की नाही बाळा तू?
आम्ही पण लहान मुलं झालो यांच्यासारखं.
मम्मी आज किती लहान सारखी होती ना, मम्मी तुझ्यासारखी झाली ना लहान मस्ती खूप.
खूप एन्जॉय, खूप.
दांडगे सरांनी सगळ्यांसाठी खूप चांगलं आयोजित केलं कार्यक्रम, म्हणजे महिलांसाठी. ते मला खूप खूप आवडलं आणि सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केला. असंच पुन्हा आम्हाला संधी द्यावी, मिळावी, खूप एन्जॉय करावं म्हणून मनापासून इच्छा आहे. त्यांना सगळ्यांतर्फे मनापासून thank you sir, thank you.
मस्त आनंद झाला, मस्ती केली आम्ही खूप. इथे आमचे नवीन फ्रेंड्स पण झाले आणि महाराष्ट्र बाजारपेठला खूप thank you, ते आम्हाला यायला संधी दिली त्यामुळे खूप खूप thank you. आणि आम्ही परत अशीच ट्रिप काढावी अशी आमची इच्छा आहे. आम्ही सगळे नक्की येऊ या ट्रिपला. Thank you so much.
खूप छान वाटलेलं आहे. दांडगे सर खूप छान महिलांसाठी करतात आणि रिसॉर्ट सगळ्या सगळ्यांचं आवडतं ठिकाण आहे यायचं म्हटलं तर, पण सगळ्या महिलांसाठी यायचं, जास्त यायला पाहिजे आम्हाला.
इकडे येऊन तर खूप मस्त वाटलं, म्हणजे छान वाटलं. सरांचं खूप मोठं कौतुक की त्यांनी लेडीजसाठी असा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक दिवस का नको तरी आम्ही आमचं दुःख, घरचं टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन सर्व दूर ठेवून इथपर्यंत आलो, एन्जॉयमेंट केला आणि आमच्याबरोबर खास करून लहान मुलांसाठी पण त्यांनी त्यांनी परमिशन दिली, त्याच्यासाठी खूपच चांगली गोष्ट. माझ्याबरोबर माझी मुलगी आली आणि मी खूप एन्जॉय केला. Thank you.
माणूस आहे, देव माणूस आहे, त्यांच्यामुळे आज आम्ही आम्ही त्यांच्या सगळ्या बहिणीच आहोत, ते मोठे होऊन जाईल आणि त्यांना
महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर ज्योती दांडगे सरांनी जी आम्हाला महिलांसाठी जी पिकनिक अरेंज केली आहे ती खरंच खूप वाखाणण्यासारखी आहे, कारण प्रत्येक महिलेला खूप एन्जॉय करायला मिळतो. आणि तुम्ही बघतच आहात, खूप साऱ्या महिला इथे आलेल्या आहेत, सर्व वयोगटातल्या आलेल्या आहेत. यंग सतरा अठरा वर्षापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या म्हाताऱ्या पण आजी बाई सगळे आलेले आहेत आणि खूप असं एन्जॉय करतात, कारण त्या फर्स्ट टाइमच आलेल्या आहेत अशा पिकनिकला. स्वतः पैसे खर्च करून महिलेला येणं शक्य नसतं आणि एकटी तर महिला कधी येतच नसते आणि घरातून तर तसं परमिशन मिळतच नाही आणि घरातल्या सुद्धा कधी येतच नाही, त्यामुळे महिला काही येत नाही. पण ह्या आमच्या महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत माननीय डॉक्टर कौशिक दांडगे सर, त्यांनी हे जे प्लॅटफॉर्म आम्हाला दिलं आहे आणि त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्हाला जे पिकनिक दिले त्यांनी खरंच खूप त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि या सर्व महिला ज्या एन्जॉय करतात त्यांना त्यांनी एक गिफ्टच दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
मला सांगा इथे तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटलं.
केलंय हा, कारण खूप छान आहे, मुलांना पण सोडून आले आम्हाला खूप फ्री वाटलंय.
तुला काय बोलायचं याच्याबद्दल?
आजच्या दिवशी खूप म्हणजे खूप खूप छान. असं कोणी नाही केलंय, हे लेडीजसाठी एवढं केलेलं आहे. Thank you, thank you very much.
चालू अभी अरे हमारे लिए तो कहीं जुगाड़ लगाओ यार, ये खत्म हो रहा है धीरे धीरे लाइन.
पण म्हणजे बाहेर यायला हात आणि असं म्हणजे थोडा फ्रीडम आलं लेडीजला.
तुम्ही करणार जेवण केलं की नाही? काय खाल्लं?
आणि खूप छान आहे रिसॉर्ट वगैरे.
अं, महाराष्ट्र बाजारपेठेत कौतिक गांधी सर यांना काय बोलणार तुम्ही?
महाराष्ट्रात म्हणजे बेस्ट आहे, सगळ्यांनी जॉईन केलं पाहिजे महाराष्ट्र.
M B P Katta मध्ये असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा M B P Katta.